हनुमाननगरमध्ये स्मार्ट मीटरला नागरिकांचा विरोध, जबरदस्तीने बसवलेले मीटर काढण्याची मागणी. इचलकरंजीतील हनुमाननगर व जवाहरनगर परिसरातील नागरिकांनी विजेच्या स्मार्ट मीटरला जोरदार विरोध दर्शवला आहे. या स्मार्ट मीटरमुळे जुन्या बिलाच्या तुलनेत 7 पट ते 8 पट जास्त वीज बिल आल्याने परिसरात संतापाची लाट उसळली. नागरिकांनी एकत्र येत महावितरणच्या कर्मचाऱ्यांना धारेवर धरले आणि बसवलेले स्मार्ट मीटर तत्काळ काढण्याची मागणी केली. विजेचे स्मार्ट मीटर बसविल्यास बिल कमी येते असे सांगून काही ठिकाणी कर्मचाऱ्यांनी जबरदस्तीने मीटर बसवल्याचा आरोप करण्यात आला. मात्र प्रत्यक्षात वीज बिल प्रचंड वाढल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी माजी सभापती राजू बोंद्रे यांना पाचारण केले. बोंद्रे यांनीही नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन विजेच्या कर्मचाऱ्यांना प्रश्नांच्या चक्रव्यूहात घेतले. या वाढत्या विरोधामुळे अखेर वीज विभागाचे कर्मचारी माघार घेत काही ठिकाणी बसवलेले स्मार्ट मीटर काढण्याचे काम सुरू केले आहे. लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनंतर तणाव कमी झाला असून नागरिक जुने मीटर पुन्हा बसवण्याची मागणी करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.